मित्रांनो, 23 मे 2025, वार शुक्रवार, आजचे संपूर्ण राशीफळ कसा असेल आजचा तुमचा दिवस हे तुम्ही जाणून घ्या या 12 राशींच्या राशी भविष्यातून. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत 23 मे 2025 रोजीचं तुमचं नशीब काय सांगतं. ग्रह गोचराच्या आधारावर आजचा दिवस कोणत्या राशीसाठी कसा जाणार आहे, कोणती काळजी घ्यायला हवी, कोणत्या गोष्टींमध्ये यश मिळेल हे सविस्तर जाणून घेऊया. पहिली राशी मेष राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी जोशाने भरलेला आहे. आत्मविश्वास वाढलेला असेल आणि तुम्ही तुमचे काम धडाक्याने पूर्ण कराल. कार्यालयात वरिष्ठांकडून कौतुक होईल, ज्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. व्यवसायाच्या दृष्टीने देखील काही नवीन संधी तुमच्या वाट्याला येतील, मात्र कोणताही मोठा आर्थिक निर्णय घेताना विचारपूर्वक तो निर्णय घ्यावा. कौटुंबिक आयुष्यात आज थोडे मतभेद होऊ शकतात, म्हणून शब्दाचा वापर काळजीपूर्वक करावा. आरोग्याच्या दृष्टीने थोडी डोकेदुखी किंवा मानसिक थकवा तुम्हाला जाणवू शकतो. वृषभ राशी. आजच्या दिवशी काही जुने विचार किंवा आठवणी तुम्हाला भावनिक करतील. तुम्ही आधी घेतलेल्या निर्णयांवर विचार करून नवे धडे घ्यावेत. नोकरीमध्ये काही बदलाचा विचार असेल तर आज सुरुवात करायला हरकत नाही. आर्थिकदृष्ट्या काही अप्रतीक्षित खर्च समोर येऊ शकतात. प्रेमसंबंधात जुनी वचने आठवून संबंध गहिरे होतील. विवाहितांनी एकमेकांबद्दल सहानुभूती ठेवावी. आरोग्याच्या दृष्टीने पचनासंबंधी समस्या जाणवू शकतात. लिंबू पाणी किंवा साजूक तुपाचा समावेश आपल्या जीवनात करावा. मिथुन राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी संवाद कौशल्य उजळवण्याचा आहे. जिथे तुम्ही स्पष्टता ठेवाल तिथेच यश तुमच्या पायाशी येईल. कार्यक्षेत्रात तुमच्या कल्पकतेचे कौतुक होईल. लहान प्रवासाचे योग संभवतात आणि त्यातून आर्थिक लाभाची शक्यता आहे. प्रेमसंबंधांमध्ये मोकळेपणाने बोलण्याचा प्रयत्न करा. जोडीदाराशी मनातील गोष्ट शेअर केल्यास तुमचं नातं अधिक दृढ होईल. आरोग्य उत्तम राहील, मात्र झोपेच्या वेळा निश्चित ठेवा. मित्रांनो, कर्क राशी. आजचा दिवस तुमच्या भावनिक बुद्धिमत्तेच्या परीक्षा घेईल. नातेवाईकांसोबत काही गोष्टी स्पष्ट होणार असून जुने वाद मिटण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रात थोडी अस्थिरता जाणवेल, परंतु धीराने काम करत राहिल्यास दिवसाच्या शेवटी समाधान मिळेल. आर्थिकदृष्ट्या स्थिरता असेल, परंतु कुणालाही उधार देताना काळजी घ्या. जोडीदारासोबत आज काही रोमॅन्टिक क्षण घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने त्वचेची काळजी घ्या. धूळ प्रदूषणापासून दूर राहा. सिंह राशी. आज तुमच्यात नेतृत्व गुण प्रकर्षाने जाणवतील. कोणत्याही गटात तुम्ही स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित कराल. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी हा दिवस उत्तम आहे. व्यवसायात लाभाचे संकेत आहेत. नवीन डील साईन करण्यासाठी ही वेळ अनुकूल आहे. नोकरीमध्ये तुमचं म्हणणं वरिष्ठ मान्य करतील. प्रेमसंबंधात थोडी अहमभावाची भावना निर्माण होऊ शकते, समजून घ्या. आरोग्य चांगले राहील. सूर्यप्रणाम, योगाभ्यास सुरू करण्यासाठी ही योग्य वेळ आहे.
कन्या राशी. आज तुमची विश्लेषण शक्ती आणि सूक्ष्म निरीक्षणाची क्षमता तुमचं सर्वात मोठं बलस्थान ठरेल. कामात छोटीशी चूकही टाळाल आणि त्यामुळे वरिष्ठांमध्ये विश्वास निर्माण होईल. व्यवसायात नवीन गुंतवणूक करताना काळजीपूर्वक कागदपत्र तपासावीत. अनावश्यक खर्च टाळावेत. कौटुंबिक वातावरण अगदी आनंदी असेल. विशेषतः आई वडिलांशी संवाद अधिक गोड होईल. आरोग्याच्या बाबतीत पचन संस्था नाजूक राहू शकते. हळद, जिरे आणि गुळाचा उपयोग करावा. तूळ राशी. आजचा दिवस सौंदर्य, कला आणि सौम्य संवाद यासाठी विशेष लाभदायक आहे. क्रिएटिव्ह क्षेत्रात असाल तर मोठी संधी तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या थोडा चढ उतार असू शकतो. गुंतवणूक करताना एखाद्या जाणकाराचा सल्ला घ्या. प्रेमसंबंध सौहार्दपूर्ण राहतील. सिंगल असाल तर नवीन ओळख निर्माण होऊ शकते. आरोग्य चांगलं राहील, पण कफ दोषासंबंधित त्रास तुम्हाला जाणवू शकतो. गुळवेल, तुळस याचा उपयोग करा. त्यानंतर आहे वृश्चिक राशी. आज तुमच्यात गूढ आकर्षण आणि अंतर्ज्ञान अधिक तीव्र असेल. एखाद्या कठीण समस्येचा सहज मार्ग तुम्ही काढू शकाल. कामात कोणताही धोका घेताना विचारपूर्वक निर्णय घ्या. तुमच्या चतुराईमुळे वरिष्ठ तुमच्यावर प्रभावित होतील. प्रेमसंबंधात भावनिक अनिश्चितता जाणवू शकते. संवादातून स्पष्टता ठेवा. विवाहित लोकांनी जोडीदाराच्या भावना ओळखाव्यात. आरोग्याच्या दृष्टीने रक्तदाब आणि मानसिक स्वास्थ्य सांभाळा. ध्यान उपयुक्त ठरेल. धनुराशी. आजचा दिवस ज्ञानार्जन आणि अध्यात्मासाठी उपयुक्त आहे. एखादं नवीन पुस्तक वाचायला घ्या किंवा आध्यात्मिक अभ्यास सुरू करा. कार्यक्षेत्रात नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर येऊ शकतात. त्या निभावण्यासाठी तुमच्यात ऊर्जा आहे. प्रेमसंबंध खुलतील आणि एखादी सहल एकत्र करण्याची शक्यता आहे. आरोग्य चांगले राहील. पायाचे स्नायू थोडे ताणले जाऊ शकतात. हळूवार स्ट्रेचिंग करा. मकर राशी. आज कामात शिस्त, नियोजन आणि कटिबद्धता यामुळे तुमचे यश निश्चित आहे. नियोजित कामे वेळेत पूर्ण करू शकाल. व्यवसायात नवीन डीलसाठी शुभ दिवस आहे. आर्थिक योजना आखताना दीर्घकालीन विचार करा. कुटुंबात तुमचं मत महत्त्वाचं मानलं जाईल. आज वडिलांशी सुसंवाद होईल. आरोग्याच्या दृष्टीने सांधेदुखी किंवा थकवा तुम्हाला जाणवू शकतो, म्हणून योग्य विश्रांती आवश्यक आहे. कुंभ राशी. आजची ग्रहस्थिती तुम्हाला सामाजिकदृष्ट्या उठाव देईल. जनसंपर्क वाढतील. नवीन लोकांशी जोडायला हा दिवस लाभदायक आहे. नोकरी व्यवसायात नवीन तंत्रज्ञान शिकण्यासाठी संधी मिळेल. काही ठिकाणी सहकाऱ्यांचे वातावरण तयार होईल. प्रेमात थोडीशी अलिप्तता वाटेल, परंतु संवाद वाढवल्यास गोडवा परत येईल. आरोग्याच्या दृष्टीने थोडी डोळ्यांची थकवा किंवा अन्नावर लक्ष देऊन तुम्ही पुढे जायला पाहिजे. मीन राशी. आजची वेळ अंतर्मुख होण्याची आहे. आत्मनिरीक्षण करा. मनाची स्थिरता वाढवा. कल्पनाशक्ती प्रचंड असेल. तिचा उपयोग कलात्मक किंवा आध्यात्मिक गोष्टींसाठी करा. कार्यक्षेत्रात वरिष्ठ तुमच्या शांत आणि समजूतदार स्वभावाची दखल घेतील. प्रेमसंबंधात समर्पणाची भावना असेल. सिंगल असाल तर एखाद्याविषयी विशेष आकर्षण वाटू शकतं. आरोग्य उत्तम राहील. मनशांतीसाठी ध्यान आणि प्रार्थनेचा आधार घ्या. आजचा दिवस काही राशींसाठी संधी घेऊन आला आहे, तर काहींसाठी आत्मपरीक्षणाचा मार्गदर्शन देतोय. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुम्हा सर्वांना भरभराट आरोग्य आणि आनंद लाभो हीच आपण प्रार्थना करूया. जर तुम्हाला हे राशीभविष्य आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree Swami Samarth.